नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एक लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दैनिक दिव्य मराठी न्याय. संगमनेरमधील व्यापारी संकुलातील गाळ्यांसाठी दिव्यांगाच्या लढ्याला यश. आरक्षित कोट्यामधून दिव्यांगांना गाळे देण्याचा खंडपीठाचा आदेश. प्रतिनिधी संगमनेर. संगमनेर बसस्थानक परिसरातील व्यापारी संकुलात 3% आरक्षित कोट्यातून दिव्यांगांना गाळे देण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठाने दिला. संगमनेर बस स्थानकात गाळे मिळण्यासाठी दिव्यांगाच्या 6 वर्षाच्या लढ्याला अखेर यश आले. संगमनेर बस स्थानक परिसरात BOT तत्वावर व्यापारी संकुलाचे बांधकाम झाले. दिव्यांगांसाठी 3% आरक्षित कोट्यातून दिव्यांगांना व्यापारी संकुलातील गाळे मिळण्यासाठी शिवसेना दिव्यांग सहाय्य सेनेचे जिल्हाध्यक्ष जालिंदर लहामगे, शिवाजी संभाजी खुळे यांच्यासह 5 दिव्यांगांनी ST महामंडळाकडे अर्ज केला होता. परंतु त्याकडे ST महामंडळाने त्याचा अर्ज नामंजूर केला. त्याविरोधात दिव्यांगांनी परिवहन मंत्रालयाचे प्रधान सचिव, डेपो मॅनेजर, संगमनेर बस स्थानक यांच्याविरुद्ध मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठात धाव घेतली. रिट पिटिशनमध्ये उच्च न्यायालयाने स्थगिती आदेश दिलेला होता. हा स्थगिती आदेश असताना प्रधान सचिव परिवहन खात्याने शिवाजी खुळे व इतरांना बोलणीसाठी मंत्रालयात बोलावले. मात्र त्यांच्याबरोबर कोणतीही चर्चा न करता अधिकाऱ्यांनी त्यांना दालनाबाहेर ताटकळत ठेवले. त्यामुळे कोणत्याही चर्चेविनाच दिव्यांगांना परत यावे लागले. मात्र दिव्यांगांनी 3% कोट्यातील गाळे घेण्यास बैठकीत नकार दिल्याचे अधिकाऱ्यांनी भासवले. बैठकीच्या ई-वृत्तावर सह्या नसल्याने बांधकाम ठेकेदार रामहरी कातोरे यांनी इतर दिव्यांग व्यक्ती सुरेश दादासाहेब कोकणे, अनिल गुलाबराव क्लवे, मच्छिंद्र श्रीकिसन कातोरे, विलास देशमाने यांना 4 गाळे वितरित केले. दरम्यान स्थगिती आदेशाचा राज्य परिवहन महामंडळ परिवहन मंत्रालयाने अवमान केल्याने शिवाजी खुळे व इतरांनी अवमान याचिका दाखल केली. दिव्यांगांना आरक्षित असलेले गाळे मिळण्याचा अग्रहक्क असताना ठेकेदारामार्फत इतरांना गाळे दिल्याची बाब अन्यायकारक असल्याची बाब मांडण्यात आली. रिट पिटिशनची चौकशी होऊन खंडपीठाने दिव्यांगांना 3% आरक्षित कोट्यानुसार 3 महिन्यांच्या आत गाळे देण्याचा आदेश दिला. याचिकाकर्ते शिवाजी खुळे व इतर दिव्यांगाच्या वतीने अँड सत्यजित दीक्षित यांनी खंडपीठात बाजू मांडली. याचिकाकर्त्यापैकी एकाचे निधन, अनेकांनी व्यक्त केली खंत. खंडपीठाने दिव्यांगाच्या बाजूने निर्णय दिल्याने अनेकांनी आनंद व्यक्त केला.
याचिकाकर्त्यापैकी सुनील खरे यांचे प्रदीर्घ लढाईदरम्यान निधन झाले. हा आनंदाचा दिवस पाहायला सुनील खरे नसल्याची खंत शिवसेना दिव्यांग सहाय्य नेते सेनेचे जिल्हाध्यक्ष जालिंदर लहामगे यांनी व्यक्त केली. धन्यवाद.
खरं तर आज संभाजी महाराजांची पुण्यतिथी पण आहे. त्या स्मृतिदिनास मी अभिवादन करतो आणि संभाजी राजांचाच विचार घेऊन प्रहार एक नवीन झेप घेण्यासाठी तयार व्हावी. सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय मजबूतीनं, विचारानं आमच्या सामान्य रयतेसाठी, शेतकऱ्यासाठी, मजुरांसाठी, दिव्यांगांसाठी सज्ज व्हावं. आजचा या वर्षाचा वर्धापन दिन निश्चितच थोडा शांततेत आपण चांगला करतो, पण पुढच्या वर्षीचा वर्धापन दिन आणि स्मृती दिन हा अतिशय मजबूतीनं, विचारानं, ताकदीनं आपण मोठ्या चांगल्या पद्धतीनं आणि विचारानं चांगलं आपण करणार आहोत. त्या सर्व कार्यकर्त्यांनी ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत मदत केली, या संघटनेसाठी वाहून घेतलं, त्या सर्व कार्यकर्त्यांना मानाचा मुजरा अर्पण करतो आणि शुभेच्छा देतो.